आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तारांनी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना मंचावरून केलेले शिवीगाळ प्रकरण चांगलंच तापलं आहे. याच पार्श्वभूमीवर आता जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी सत्तारांवर जोरदार टीका केली. सत्तारांना जे बोलले त्याचे प्रत्युत्तर म्हणून विधानसभेत त्यांना पाडा असं कैलास गोरंट्याल म्हणाले. तसेच अब्दुल सत्तार हे मूर्ख सम्राट आहेत अशी जहरी टीका यावेळी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
हे बघा, मी नेहमी सांगतो की अब्दुल सत्तार हा एक मूर्ख माणूस आहे, मूर्ख सम्राट आहे तो. त्याचा ज्या तो ज्या कल्चरमध्ये वाढला, ज्या कल्चरचा त्याच्यावर संस्कार झाले, ज्या त्याला शिवगाळीशिवाय दुसरा काही येतच नाही. आता तुम्ही बघितलं, त्यांनी सर्वात मोठी शिवगाळी लोकांना काय केले की तेरे माँ बाप का पिक्चर तू देखता क्या, म्हणजे हे सर्वोच्च शिवगाळी त्यांनी केलेली. माझ्या सिल्लोडच्या त्या लोकांना विनंती आहे जे त्या गौतमी पाटीलच्या प्रोग्राममध्ये होते की तुमच्या मायबापाचा पिक्चर म्हणजे त्याचा अर्थ मी त्या बोलणं म्हणजे चांगला वारा नाही, तुम्ही समजून घ्या त्याने काय बोललं. त्याला प्रत्युत्तर म्हणून येणाऱ्या विधानसभात त्याला पाडा, त्याची जागा दाखवा एक. आणि असा वागू लागला की जसा तो कॅ म्हणजे कॅबिनेट मंत्री आपलं हे देवेंद्र फडणवीस ज्या खात्याचे मंत्री आहे त्या खात्या त्याच्या हातात असं समजू लागला. तीन इंजनची सरकार आहे, आता स्वतःला चौथा इंजन समजून त्या लोकांना असं बोलतोय. पोलीसला असं म्हणू लागला जसं बिचारे पोलीसवाले त्याचे नोकर आहे, हे याला मारले त्याला धरले, आणि जे घाणघाण बोललं त्यावर मुख्यमंत्रीने आणि उपमुख्यमंत्रीने त्याच्यावर कारवाई केलं पाहिजे, नाही तर याचा बॅड इम्प्रेशन संपूर्ण महाराष्ट्रात होणार. जर उद्या या तिन्ही आघाडी सरकार, या तीन जे आहे महायुतीचं सरकार, याचा पाडण्याचं सर्वात मोठं कारण असेल तर अब्दुल सत्तार असेल. आणि तो येणाऱ्या कॅबिनेटमध्येही मंत्र्यांना असंच बोलणार, कारण त्याच्या संस्कार त्याच्यावर असे आहे, तो काही सुधारणार नाही. मी एक सांगतो, कुत्ते की धूम और अब्दुल की सत्तार की जबान कभी सीधी नहीं हो सकती. आणि एवढं सांगतो की तो इलिटरेट आहे, तो दुसरी फेल आहे, त्याला काही एज्युकेशनचं काही माहीत नाही. त्याच्यावर एक शेर बोलतो, पढ़े लिखे लोग पढ़े लिखे लोग भीड़ में धक्का खाते हैं, पढ़े लिखे लोग भीड़ में धक्का खाते हैं, जिनको ए बी सी डी नहीं आती वो लाल लाइट लाल लाइट की गाड़ी में आते. त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. धन्यवाद.
अ, साहेब, कुठेतरी असा अ, प्रश्न निर्माण होतोय की जर आमदार जर भरसभेत असं बोलत असेल तर काय आदर्श घ्यायचा आहे आमदाराकडे?
हे बघा, मी काय म्हणतो, तो त्याला आमदार बोलायचंच नाही, तो हा महामू मूर्खाचा सम्राट आहे तो.
महामूर्ख सम्राट आहे तो. तर आता नवीन नाही ना, तो नेहमी तसंच बोलतो. त्याचा त्याला त्याच्या तोंडावर त्याला लगाम घालता येत नाही. आणि लहान लेडीज लेडीज असेल, ब मुली असेल, त्यांच्यासमोर तो असंच बोलतो आहे. त्याच्या तोंडातून शिवगाळी नेहमी निघतात, मला माहीत आहे ना. या अगोदर तो कोणाला काही बोलतो आणि त्याला काय असंच वाटतं की फार गर्व चढलेला वाटतं की तो राज क कॅबिनेट मंत्री म्हणून. पण ह्याचा परिणाम महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून देणार. आणि मी नेहमी सांगतो की एकनाथ शिंदेला जर कोणी अडचणीत आणणार असेल तर अब्दुल सत्तार आहे.